आणि नकली मालच जास्त आवडतो लोकांना. किती गोड पद येते. साधू संत को कोई नहीं माने, हिजड़ो बहुमान बहुमान, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान, ए आई रे बेमान दुनिया आई रे. माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान. झोपले नाही ना? वा, आमचे घोरपडेकर किती दिवसात दिसले तुम्ही. राम मंदिर झालं का आपलं? झालं. आई रे आई रे बेमान दुनिया. असे साधू संत सुद्धा तसे. जिनके कपड़े अच्छे हैं, जिनका मेकअप अच्छा है, वो साधू नहीं. एक सर्कसवाला याच्याकडे एक सुशिक्षित बेकार मुलगा गेला की मला काम पाहिजे. त्या सर्कस मधला अस्वल मेलेलं होतं बरं का अशोकराव? काय मेलं होतं? अस्वल मेलं होतं, गायब झालं होतं. याला सांगितलं तुला आम्ही काम देतो. काय? तू अस्वलाचा कपडा घालायचा. आणि त्याने त्या अस्वलाचा कपडा घालून अस्वलासारखा सुंदर अभिनय केला. लोकांनी टाळ्या वाजवल्या, दाद दिली सर्कसच्या मालकाने. आणि त्या दिवशी जाहीर केलं, उद्या अस्वलाची आणि वाघाची कुस्ती होईल. आणि दुसऱ्या दिवशी याने विचार केला, आता आपलं मरण निश्चित आहे. अस्वलाच्या सोबत वाघाची कुस्ती झाली म्हणजे टक्कर. अस्वलाने इतकी जोरात धडक मारली, वाघाने तीन कोलांट्या खाल्ल्या. तुमच्याकडे त्याच म्हणतात ना कोलांट्या का उला उड्या? कोलांटी. वा वा वा, विलांटी दिली का कोलांटी दिली?
असं पलट्या खाल्ल्या. आणि हळूच त्या अस्वला जवळ येऊन वाघ सांगतो, दख रे, मी बी असली नाही, तू बी असली नाही, आपल्याला दिवस वर्षभर काम करायचंय, थोडं सांभाळून घे ना. तो अस्वल म्हणतो, मला अशी वाटे तू असली नाही. तसे आता वर्तमान काळामध्ये कपडे घालणारे भरपूर असली वाटतात, पण वैचारिक पात्रता असली नाही, भरपूर आहे. म्हणून अशा अस्वलांपासून, अशा नकली बिबट्या वाघांपासून सावध भरपूर आहेत. कधी कधी बोलका माणूस खडे विकून जातो आणि आबोला असलेला माणूस हिरे सुद्धा विकत नाही. आज जे चालते ज्ञानाचे बिंब, जयाचे अवयव सुखाचे कोंब, येर माणूसपण भांब लौकिक भाग, दिसायला जरी माणसासारखे दिसत असले पण त्यांची विचारधारा, त्यांचं आचरण, त्यांचा आचार फार उच्च कोटीचा आहे. त्या लोकांना लोक मानत नाही आणि जाणतान त्या लोकांच्या मागे लागायला लागले. म्हणून नारायण आवडतो का महाराज? काही काही मातांमध्ये अशी दिव्यता मी अनुभवली की त्या एक एक तास नाम जप करतात हो. किती पण काही काही कीर्तनकार मी असे पाहिले महाराज, हरिपाठ सुद्धा म्हणत नाही. काकण्याचा एक अभंग पाठ नाही हो. रूप पाहता म्हटला की ऐका वचन कमला पाते माझी लंकाची लंका मान बोबड्या नाही तू. हा यग यग बाई मनी पंढरपूर माई आहे मराठी अहिराणी कसं का पण वालता झालं पाहिजे. दोन तीन वासुदेव कर जोडाने विरविदा तुम्हाला तुम्ही वासुदेव एवढंच म्हणतात. माझी अशी प्रार्थना आहे, हे नकली लोक ओळखा. गीतेचा एक श्लोक गाता येत नाही तरी कीर्तन करतात हो. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे बरं का सर, एका मुलाला मी धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्र म्हणायला लावलं तरी कीर्तनकार आहे बरं, आळंदीत चार वर्ष राहिला, कसं म्हणतो धर्मक्षेत्रे. हा हा त्याला एकदा मी विचारलं होतं, हे या श्लोकाचा अर्थ काय म्हटलं, सर्वस्व चाहम हृदि सन्निविष्टो मत्त स्मृतिर्ज्ञानमपोहनंच वेदैश्च सर्वै रहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम. या श्लोकाचा अर्थ त्याने एकदम सुंदर सांगितला होता. आमचे गुरुदेव वैकुंठवासी मोठे बाबा सांगायचे, हा अरे सोपा अर्थ आहे, तो मला सांगत होता, मोठे बाबांनाही सांगत होता, तसं मलाही सांगितलं एका अर्थाने. सर्वस्व चहा एकदम सोपं म्हणे, सर्वांना चहा हृदयापासून आवडते, सर्वस्व चहा हृदय सन्निविष्टो. आणि ती कशावर ठेवली जाते तर तेव्हा होतं इष्टो स्टोवर, सर्वस्व चहा हृदय सन्निविष्टो मत्त स्मृतिर्ज्ञानमपोहनंच. आणि हे सर्व स्मृतींमध्ये सांगितलं बरं का.
म्हणून असे बरेचसे लोक आहेत. ऐका बरं, मी माझ्या माता भगिनींना सुद्धा सांगेल, दादा आप्पांना सांगेल, व्यर्थ चर्चांमध्ये टाइम घालवण्यापेक्षा दिवसभरात दहा ओव्या का ज्ञानेश्वरीच्या वाचल्या पाहिजे. किती? हा, माझं कीर्तन ऐकून तुम्ही तृप्त होता का अतृप्त राहता तो विषय नंतरचा आहे, पण माझी तरी प्रार्थना आहे, कोणालाही विचारून घ्या, कोणत्याही गावाला जरी मी जात असेल माझ्या हातात पुस्तक असतंच. म्हणजे मी अभ्यास केल्याशिवाय कीर्तनाला उभा राहतच नाही. मला अभ्यास करावा आजही वाटतो आणि करतच असतो. एखादा दिवस असा जातो की मी अभ्यास करत नाही, पण आज जरी मी कीर्तनाला आलो असेल तरी पहाटे पाच वाजेला मी उठलो. किती वाजता? पहाटे पाच वाजेला उठून मी एक तास अभ्यास केला, नंतर सात किलोमीटर सायकल चालवली, नंतर बावीस सूर्यनमस्कार घातले, प्राणायाम केला आणि नंतर पुन्हा दुपारी थोडासा वेळ दिला आणि पुन्हा मी पुस्तक दीड तास वाचन केलं आणि नंतर मी तुमच्या पुढे उभा आहे. महाराज, दीड तास बोलायचं जर असलं तर कमीत कमी साडेतीन तास अभ्यास करायचा असतो. किती तास? साडेतीन तास अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला बोलता येणार नाही. हा, तेच ते तर कोणी बोलतं. आकाजी ना भाऊ मना पाड मागय्या गैया नामा, तिथं का तिथं कोणाला येतं. हा, दामेंडा टाकता येतं. हे हे सोपी गोष्ट आहे, पण अभ्यास केला पाहिजे. अभ्यास केल्याशिवाय कीर्तनकाराने उभा राहू नये. महाराज, माझी तरी प्रार्थना बरं का, उदालो काही चहाचा टाइम झाला का? ठीक आहे. हा, माझी प्रार्थना आहे, हात जोडून विनंती, तुम्ही प्रवचनाची परंपरा चालू ठेवू नका असं मी म्हणणार नाही, बंद करा असं म्हणणार नाही, पण कधीतरी कीर्तनकाराला थोडस कोमल बापू सारखे असे जी मंडळी यांनी बाजूला बसून घेत जा. बाबा आम्हाला मस्त पंचवीस तीस अभंग म्हणून द्यावं, आम्हाला भविष्यात ते अभंग कामी येतील, त्यांच्याकडून पंचवीस अभंग तरी म्हणून घेतले पाहिजे. काय वाटतं साहेब? किती? पंचवीस. लागलं तुम्हाला कोणते काय अभंग येणार, पण आले पाहिजे. बसती लोकांना अरे एकच अभंग आणि पंचवीस वर्षापासून त्याच्यावरच कीर्तन करतात काही लोक, तरी लोक म्हणतात काय कीर्तन करत येडी आडत आणि ते पिक्चर मग पाठ करेल अमिताभ बच्चनने डॉलर. माझा विषय विरोधाचा नाहीये, माझा विषय विनोदाचा नाहीये, माझा विषय उपेक्षेचा नाही, पण अभ्यास तर पहा, अभ्यास तर करा. नुसता अभ्यास नाही, पाय पण पहा. काय पहा? नुसते अभ्यास पाहू नका, हे पाय पण पहा. जिथं डोकं ठेवायचं ते पाय चांगले पहा, व्यवस्थित पहा, म्हणजे तुमचं भविष्य उज्ज्वल कीर्तिमान होईल. असो माझ्या माता हो, आम्हा नारायण तैशा परी हे म्हणणारे भरपूर आहेत, पण गुरुदेव वैकुंठवासी मोठे बाबा आम्ही पाहिलेत, गुरुदेव वैकुंठवासी नरसिंह बाबा आम्ही पाहिलेत, वैकुंठवासी मधुकर बाबा शिंपी पाहिलेत. नारायण आवडतो कैशा परी महाराज, त्याच्यासाठी त्यांनी नावडे जनधन माता पिता नावडे जनधन.
ज्याचा विषय नारायण आहे, ज्याचं धन नाही, ज्याचं जन नाही, ज्याचा माता पिता सुद्धा एक सेवा हा विषय, पण अंतरीचा विषय फक्त नारायण आहे. आणि असा जो नारायण तो कैशा पर्यावडतो पतिव्रते जैसा व्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी ज्ञानेश्वर. दुसऱ्या चरणामध्ये एक दृष्टांत दिलाय पुन्हा, सर्व भावे लोभ्या आवडेजा धन आम्हा नारायण तैशा परी. लोभी, लोभी कसा असतो माहिती का? दुसऱ्याचं खाताना त्याला आनंद वाटतो, पण स्वतःला खाऊ घाला वाटत नाही, त्याला काय म्हणावं? लोभी. जो दुसऱ्याच्या धनावर आणि दुसऱ्याच्याच अन्नावर लक्ष ठेवून राहतो त्याचं नाव काय? लोभी. जो स्वतःची कधीच पंगत उठवत नाही पण दुसऱ्याच्या पंक्तीमध्ये वाडा वाडा म्हणतो आणि जेवण झालं की निघून जातो, त्याला काय म्हणावं? लोभी. लोभी असा असतो महाराज, त्याला धनाचा स्पर्श न करता तो सर्व येणाऱ्या पिढीसाठी टाकून जातो. म्हणून तो सर्वात मोठा दाता सांगितला आहे बरं का. कृपणेन समोदाता न भूतो न भविष्यती. काय सुंदर सुभाष येते काय? कृपणेन समोदाता न भूतो न भविष्यती, त्याच्यासारखा दाता या जगामध्ये नाही. अस्पृश्यन्नैव वित्तानि यः परेभ्यः प्रयच्छति. हा, कोणत्याही प्रकारचा धनाला स्पर्श करत नाही, स्वतःही खात नाही, पण नंतर येणारी पिढीला कसं करून येतं आणि किती आवडतं त्याला धन. तुका म्हणे धन धनासाठी देती कान, धनासाठी देती कान, धनासाठी देते कान. असा लोभी, त्याला जेवढं धन आवडतं आम्हा नारायण तैशा परी. झालेली सेवा प्रभूच्या चरणी समर्पित करतो. याच ठिकाणी सेवेला थांबा. आमचे गुणीजन महात्माजन साऊंड सिस्टीम ज्यांचे त्यांचे सर्वांचे आभार. आमचे सेना महाराज, हा मी त्यांना सेना.